काय म्हणता शेतकरी मंडळी, लवकरच आपल्या शेतकरी बांधवांना हरभरा पेरणीला सुरुवात होणार आहे आणि हरभरा पेरणी करण्याच्या अगोदर जे आपल्याला महत्त्वाचं काम करत असते ते म्हणजे आपल्या हरभरा बियाण्याला बीज प्रक्रिया, सीड ट्रीटमेंट. आता हे बीज प्रक्रिया आपण केव्हा करावी, का करावी, कशी करावी आणि प्रामुख्यानं कशाची करावी ही सविस्तर माहिती आपण पाहणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडल्यास लाईक अवश्य करा. शेतकरी बांधवांनो, बीज प्रक्रिया आपण का बरं करावी? ज्यावेळेस आपण हरभरा बियाणं जमिनीमध्ये सोडतो, पेरतो, तर आपल्या बियाण्याचा थेट संबंध या जमिनीशी येतो आणि जमिनीमध्ये असणारे हानिकारक जीवजंतू, बुरशीजन्य आजार, कटवर्म याचा धोका आपला बियाण्याला असते. म्हणून आपलं बियाणं खराब होऊ नये, आपल्या बियाणं चांगलं राहावं यासाठी हे बीज प्रक्रिया करणं आवश्यक असते. तर म्हणजे हरभरा आणि बुरशी यांचा आकडा 36 आहे. हरभरा पिकामध्ये प्रामुख्याने पाहिलं तर मररोग हे फार नुकसानदायी आहे. म्हणजे कितीतरी शेकडो हजारो शेतकऱ्यांचं नुकसान या मररोगमुळे होते. आता मररोग हा एक बुरशीजन्य आजार आहे, तो जमिनीमध्ये असतो. म्हणजे हानिकारक जे बुरशी आहे ते आपल्या हरभरा पिकावर अटॅक करते, हरभऱ्याच्या मुळावर अटॅक करते आणि म्हणून आपल्या हरभरा पिकामध्ये मररोग हा येतो. आता जेवढा आपला हरभरा मरणार आहे तेवढं नुकसान आपलं होणार आहे. आणि शेतकरी बांधव काय करतात की हरभरा ज्यावेळेस मररोग दिसायला सुरू होते, हरभरा पिवळा होते, मरते, मग त्यावेळेस मागीचे औषध, मागीचे बुरशीनाशक त्या ठिकाणी मारतात, परंतु त्यावेळेस फारसा फायदा आपल्याला होत नाही. म्हणून अगोदरच जर आपण कमी वेळामध्ये, कमी पैशामध्ये जर बीज प्रक्रिया केली तर हे नुकसान आपलं टाळता येते आणि फारसं नुकसान आपलं होत नाही आणि आपलं मररोग जे आहे हा थांबतो किंवा कंट्रोलमध्ये राहतो. आता हे झालं आपले बीज प्रक्रिया करण्याचे फायदे. आता बीज प्रक्रिया आपण कशाची करावी? एकतर आपण जैविक करा किंवा रासायनिक करा, दोघांची माहिती आपण पाहणार आहे. सर्वात अगोदर पाहू आपण जैविकची. अरे जैविकमध्ये आपण घेतलेलं आहे हे ट्रायकोडर्मा व्हिरिडी. हे एक जैविक बुरशीनाशक आहे. म्हणजे याचं काम काय आहे की ज्यावेळेस आपण हे बियाणं लावतो आणि जमिनीवर सोडतो तर यामध्ये जे जीवाणू आहेत हे जमिनीमध्ये गेल्यावर किंवा ओलाव्याच्या संपर्कात आल्यावर हे पूर्णपणे मल्टीप्लाय होतात, यांची संख्या जी आहे ती वाढते आणि आपल्या जमिनीमध्ये जे हानिकारक जीवजंतू असतात, हानिकारक बुरशी असते, त्यांच्या विरुद्ध हे जे जैविक बुरशीनाशक आहे हे लढते आणि आपल्या पिकामध्ये मररोग येत नाही, आपलं पीक हे सुरक्षित राहते. आता याचा डोस किती आहे आणि किंमत किती आहे आणि वापरायचं कसं, हे ट्रायकोडर्मा व्हिरिडी. याचा जर आपण डोस पाहिला तर 1 किलो हरभऱ्याच्या बियाण्याला 10 ग्रॅम याचा वापर आपल्याला करायचा आहे. 1 क्विंटलच्या बियाण्याला 1 किलो असा वापर आपल्याला करायचा आहे. काय करायचं, समजा आपलं बियाणं 10 किलो असेल तर 100 ग्रॅम ट्रायकोडर्मा व्हिरिडी घ्यायचं आणि त्यासोबत एक 30 ते 40 ml पाणी घ्यायचं. हे द्रावण पूर्णपणे एकत्र केल्यावर आपलं जे हरभऱ्याचं बियाणं असते याला लावून घ्यायचं. आता यासोबत आपण काय करू शकता, एक तर रायझोबियम घेऊ शकता किंवा आपण KMB जे आहे ते घेऊ शकता, ते सुद्धा जैविक आहेत. आणि याची किंमत किती आहे तर फक्त 150 रुपये. 150 रुपयामध्ये आपल्याला 1 किलो पाहायला मिळते आणि सगळी स्वस्तात जर कुठली बीजप्रक्रिया असेल तर हेच आहे. तर हे आपण जैविक त्या ठिकाणी पाहिली. या जैविकचे जर आपले काही प्रश्न असतील, काही मनात शंका असतील तर कमेंट करा.
दुसरं म्हणजे रासायनिक. आता रासायनिकमध्ये बरेचसे पर्याय आपल्याकडे उपलब्ध आहेत, परंतु बरेच शेतकरी बांधव एव्हरगोल्ड याचा वापर करतात, खास करून हरभराले. हे जर एव्हरगोल्ड पाहिलं तर हे एक फंगीसाईड आहे, बुरशीनाशक आहे, रासायनिक. आता या एव्हरगोल्डचा डोस किती आहे आणि किंमत किती आहे याचा आपण डोस पाहिला तर 1 किलो हरभऱ्याच्या बियाण्याले फक्त 1 ml आपल्याला लावायचं आहे. आपलं हरभरा बियाणं जर 10 किलो असेल तर आपण 10 ml लावा. आपलं हरभऱ्याचं बियाणं 50 किलो असेल तर 50 ml लावा. 1 क्विंटल असेल तर आपण 100 ml लावा. पूर्ण द्रावण एकजीव केल्यानंतर आपल्या पन्नीवर, ताडपत्रीवर, तळवर हे पूर्णपणे एकजीव करून आपल्या हरभऱ्याच्या बियाणं लावायचं आहे आणि अर्धा ते 1 तास सावलीमध्ये वाळू घालायचं आहे. उन्हामध्ये अजिबात वाळू घालू नका, याचे फतरं निघू शकतात. शक्यतो सावलीमध्ये घाला, झाडाखाली घाला, नेटखाली घाला आणि पूर्णपणे सावलीमध्ये घाला किंवा हलकंसं ऊन असेल सकाळचं, दुपारचं चालते, पण शक्यतो सावलीमध्ये घाला आणि अर्धा घंटा यावर शक्यतो ठेवू नका, लवकर बॅगमध्ये भरून घ्या. आता याची किंमत किती आहे तर हे 100 mlचा पॅक 850 रुपयाला त्या ठिकाणी मी आणलेला आहे. लवकरच आपल्या वावरात 1 ते 2 दिवसामध्ये हरभऱ्याची पेरणी आहे. या बीजप्रक्रिया व्हिडिओ संदर्भात जर आपले काही प्रश्न असतील तर नक्की विचारा. या व्हिडिओमध्ये आपण थांबणार आहेतच, परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. जय जवान, जय किसान.